खासदार प्रणिती शिंदे यांच्या त्या वक्तव्याने वाद वाढणार. सोलापूर शहर मध्यमधून उभा राहणार आणि जिंकून येणार आडम मास्तर. सोलापूर मध्य विधानसभेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर मध्य मतदारसंघात काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता निवडणूक लढवेल अशी भूमिका काल मांडली होती. खासदार प्रणिती शिंदे यांच्या भूमिकेवर माजी आमदार नरसय्या आडम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. कोणत्याही परिस्थितीत मी सोलापूर शहर मध्यमधून उभा राहणार आणि जिंकूनही येणार. लोकसभा निवडणुकीवेळी माकपचे नेते सीताराम येचुरी आणि काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यात सोलापूर शहर मध्यच्या जागेबाबत दीर्घ चर्चा झाली होती. शहर मध्यची जागा देण्याचे आश्वासन सुशीलकुमार शिंदे यांनी मान्य केले होते, असा दावा नरसय्या आडम यांनी केला. सीताराम येचुरी यांनी सोलापूर मध्यची जागा नरसय्या आडमला सोडण्यासाठी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची भेट घेतली होती. महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी सांगितले, शहर मध्य आडम मास्तरांसाठी सोडली जाईल. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही वाट बघणार, अन्यथा प्रसारमाध्यमातून आम्ही आमची भूमिका जाहीर करणार, असा इशारा नरसय्या आडम मास्तर यांनी दिला. कोणत्याही परिस्थितीत आडम मास्तर सोलापूर शहर मध्यमधून उभे राहणार आणि जिंकून येणार. सर्वांना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण तिकीट दिल्लीमध्ये फायनल होणार. सीताराम येचुरी जिवंत असते तर त्यांनीच बोलले असते. मात्र अजूनही आम्ही अपेक्षा सोडली नाही. आमचे हातपाय लुळे नाहीत. अनेक वेळा स्वातंत्र्य निवडणूक लढलो आहोत. आम्ही आमच्या ताकदीवर आमदार झालो, कुणाच्या कुबड्या घेतल्या नव्हत्या, असं नरसय्या आडम यांनी म्हणाले. काँग्रेस पक्षाने 2004ला मला पाठिंबा दिला, पण त्यावेळी मी बंडखोर म्हणून उभा केला. मी विधानसभेला उभा राहणार आणि विधानसभेत पाय ठेवणार, असं देखील नरसय्या आडम म्हणाले.